तर मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण बाळूमामाचे कीर्तन चालू केलेले आहे, भाग 2 बघणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, चला चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपले मामा एका सावकाराकडे चाकरी करत असताना त्या चाकरीमध्ये सावकाराने मामांना एक ताट दिलं होतं. त्या ताटामध्ये मामांना रोज जेवण द्यायचे. ठीक आहे, तर मामा जेवण झाल्यानंतर ते थाळी आपल्या देवळीमध्ये म्हणजेच खिडकीमध्ये ठेवत होते. एके दिवशी त्या सावकाराच्या आई होत्या, त्यांनी एके दिवशी लवकर उठल्या आणि पाहिलं तर त्या थाळीतून अशा प्रकारचे किरण बाहेर येताना त्यांना दिसले आणि त्या थाळीच्या प्रकाश किरणामध्ये त्यांना बस्तीचं दर्शन झालं. आणि मग त्यांनी विचार केला की ही थाळी किरकोळ नाही, ही अलौकिक थाळी आहे. तिने थाळी घेतली आणि आपल्या देवघरामध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी मामा उठले आणि देवळीमध्ये बघितले तर देवळीमध्ये थाळी नव्हती. मामांनी त्यावेळी त्यांना विचारले, माझी थाळी कुठे आहे? तर त्यांनी सांगितले, थाळी तुला मिळणार नाही, तुला जेवणासाठी आम्ही दुसरी थाळी देऊ. ठीक आहे, तर दुसरी थाळी आणून देतो. नाही, मामा बोलले, नाही, मला माझीच थाळी पाहिजे. बघा मित्रांनो, मोठ्या माणसांमध्ये किती एकनिष्ठ वाक्य असतात. मामा म्हणाले, बघा, मला माझी थाळी पाहिजे. किती एकनिष्ठता आहे मामामध्ये. आणि त्यांना मामा बोलले, तुम्ही माझी थाळी काढून घेतली, माझ्याशी खोटेपणा केला तुम्ही लोकांनी, मी तुमच्या घरी काम करणार नाही. मग मामांनी त्या ठिकाणी काम सोडले. पुन्हा आई वडिलांना काळजी वाटायला लागली. मग त्यांनी त्यांच्या बहिणीच्या इथं पाठवलं, गंगूबाईकडे. मग त्या ठिकाणी मामा राहायला गेले. आपल्या आपल्या बहिणीच्या मुलांना सांभाळण्याचं काम करायचे. ती लहान लहान मुले होते. ती मित्रांनो, ती लहान लहान मुले होते, ते बाळूमामांना मामा मामा करत बोलायचे. असं बोलता बोलता सगळी सगळी गल्ली मामा बोलायला लागली. नवे नवे पूर्ण अक्कोळ गाव मामा मामा म्हणून बोलायला लागले. फक्त अक्कोळ गावच नाही तर तोच मामा आपल्या सर्वांचा बाळूमामा झाला. मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, एक दिवशी आदमापूर या गावामध्ये बाळूमामाचं मोठं देवस्थान आहे. तिथे येऊन तुम्ही बाळूमामाचं खरंच दर्शन घ्या. ठीक आहे मित्रांनो, आणि या मामांनी दुखितांच्या, गोरगरिबांच्या पीडा दूर करण्याचे काम केले. बोधपात असेल, काही पीडा असतील, मोठे काम मामांनी समाजाचे केले. तसेच समाजाचे नव्हे तर सर्व धर्मांचे लोकांचे कामसुद्धा केले. म्हणून अशा संत महात्मा, म्हणून मला असं वाटतं की अशा संत महात्मांच्या चरणावरती प्राण जरी सोडला तरी कमीच आहे. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी जगाचे कार्य केले अशा संतांचे दर्शन त्यांना झालं, तो भाग्यवानच. मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, बाळूमामाच्या बाबतीत अजून एक प्रसंग घडला आहे, तो मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, अजून एक प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे, तो ऐकावा. बाळूमामाच्या जीवनात म्हणजेच एके ठिकाणी मुक्कामी असताना त्यांना जेवणाचं निमंत्रण आलं. त्यावेळेस मामा, काही मित्रमंडळी आणि त्यांचे गुरु मुळे महाराज, मित्रांनो ध्यान देऊन ऐका, बाळूमामांचे गुरु मुळे महाराज होते. तर त्यांच्यासोबत ते जेवण करण्यासाठी तेथे आले. सर्वजण जेवण करण्यासाठी बसले. जेवायला बसल्यानंतर चक्क त्यांच्या ताटामध्ये त्या व्यक्तीने चक्क मित्रांनो चक्क त्यांच्या ताटामध्ये त्या व्यक्तीने मांसाहार वाढला होता. त्यावेळेस त्यांचा भक्त शिवा नावाचा होता, तो बोलायला लागला, मी शाकाहारी आहे, त्यावेळेस मी हे खाणार नाही, मी उठून जातो. त्यावेळेस मामांचे गुरु मुळे महाराजांनी सांगितले, हे बघ, हे संत पंगत आहे, मामा आहेत, त्यामुळे तुला या संत पंक्तीवरून उठता येणार नाही. जर काही बरं वाईट झालं तर तुझ्या धर्माप्रमाणे तुझं सगळं नीट करून देता येईल. त्या ठिकाणी सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले. त्या ठिकाणी सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. बघा मित्रांनो, काय मामांची ताकद म्हणावी लागेल. मामांची कृपा झाली आणि चक्क त्या ताटामध्ये मांसाचं वांग झालं. मित्रांनो, हा मामांचा जीवनातील खूप मोठा चमत्कार होता. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कीर्तनाचा भाग 2 आपण आता बघितलेला आहे. कीर्तनाचा दुसरा भाग मी तुम्हाला पाठवण्यासाठी जो कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.